वर्षानुवर्ष केली सेवा निस्वार्थ मनाने, प्रामाणिकतेने. प्रत्येक क्षण दिला संस्थेला, घरासारखा मानला या स्थळाला. प्रत्येक क्षण दिला संस्थेला, घरासारखा मानला या स्थळाला. गुरुपद घेतले कधी, सक्ती झाली कधी. कधी कठोर पालक तर कधी खंबीर साथी. संघर्षातून वाट काढली, अंधारातही दिवा लावला. संघर्षातून वाट काढली, अंधारातूनही दिवा लावला. आज निरोपाची वेळ आली. आज निरोपाची वेळ आली, डोळ्यातून आठवणी ओघळू लागली. मन भरून आलं, शब्द गहिवरले, क्षण हे अश्रूने सजले. मन भरून आलं, शब्द गहिवरले, क्षण हे अश्रूने सजले. सेवा संपली तरी प्रेम सुटत नाही, आपुलकीचा धागा तुटत नाही. छान बोर्डवर लिहिल्याप्रमाणे, सेवा संपली तरी प्रेम सुटत नाही, आपुलकीचा धागा तुटत नाही. तुमची आठवण राहील कायम, तुमची आठवण राहील कायम. प्रेरणादायी ठसा हाच आमच्या मनी ठाई. प्रेरणादायी ठसा हाच आमच्या मनी ठाई. नवा अध्याय आता सुरू होतो. आता त्यांचं नवीन आयुष्य सुरू होणार आहे. नवा अध्याय आता सुरू होतो. आनंद विश्रांती याचे क्षण येतो. आनंद विश्रांती यांचे क्षण येतो. आराम करा, स्वप्न जगा. आराम करा, स्वप्न जगा. हसतमुख रहा, आयुष्य भरभरून जगा. हसतमुख रहा, आयुष्य भरभरून जगा. हसतमुख रहा, आयुष्य भरभरून जगा. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा मॅडम. पुढे आनंद.